जुनी मैत्रीण दहा वर्षांनी भेटली आणि मग आम्ही कचाकच केली. गेट टुगेदरमध्ये जुनी मैत्रीण भेटते तेव्हा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मी मन चंचल. तर चला आज एक नवीन कथा तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. कथा मोठी नाही, पण तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा. हा हॅलो कथावाचक मित्र आणि मैत्रिणींनो, मी रवी. अजून लग्न झालं नाही, त्यामुळे अनाड आहे मी. सर्वांची मदत करणारा आणि सर्वांना सांभाळून घेणारा अशी ओळख. कथा माझी मोठी नाही, पण एक अनुभव तुम्हाला सांगू वाटतं. मी दिसायला जरी सभ्य असलं तरी मला मुलींना आणि बायांना बघायला खूप मजा येते. नुकताच आमचा एस एस सीचा बॅचचा स्नेहसंमेलन म्हणजेच गेट टुगेदरचा कार्यक्रम पार पडला. जवळपास नऊ ते दहा वर्षांनी आम्ही सगळे मित्र मैत्रीण एकत्र येणार होतो. शाळेमधून यादी घेतली आणि सगळ्यांना संपर्क करून कार्यक्रम आयोजित केला. यात मित्र मित्राला भेटणार होता, मैत्रीण मैत्रिणींना भेटणार होती, तर मित्र मै मैत्रिणींना भेटणार होते. यात मला मित्र भेटणार होते आणि काही मैत्रिणी. पण मला उत्सुकता होती माझी मैत्रीण वर्षा हिची. ती माझ्यासाठी त्या कार्यक्रमात आकर्षक होती, कारण दहावीत असताना मी तिला प्रपोज केलं होतं. पण ती म्हणाली की तू माझा चांगला मित्र आहे तर मित्र म्हणून राहा कायम. दहावीनंतर सगळे जिकडं तिकडं पसरले. तिचं बारावीनंतर लग्न झालं होतं. कार्यक्रमाचा दिवस आला. सगळे शाळेत जमा व्हायला लागले. जो तो आला की एकमेकांना भेटत होता. मीही सर्वांना भेटत होतो, पण माझं लक्ष होतं की वर्षा येते की नाही. कार्यक्रम सुरू झाला. शिक्षकांचं मनोगतही झालं, पण वर्षा आली नाही. मी आशा आशा सोडून दिली की ती येईल म्हणून. विद्यार्थ्यांचं मनोगत चालू झालं आणि ती आली. मी तिला पाहिलं आणि पाहतच राहिलो. आधीपेक्षा सुंदर आणि गुबगुबीत दिसत होती.
मी तिला पाहायला लागलो. ती तिच्या मैत्रिणीपाशी बसली. त्यांचं बोलणं चालू झालं, पण तिची नजर कोणाला तरी शोधत होती. त्या गर्दीत तिची नजर माझ्यावर पडली. आम्ही दोघांनी एकमेकांना स्माईल दिली. मी खुश झालो. आम्ही गेट टुगेदरच्या ग्रुपवर होतो खरं, पण काही बोलणं करायची हिंमत नाही झाली. सगळं झालं आणि कार्यक्रमात जेवणाची वेळ झाली. आम्ही हॉलच्या बाहेर पडलो. मी तिच्याकडे निघालो आणि ती माझ्याकडे येऊ लागली. आम्ही एकमेकांसमोर आलो. मी, कशी आहेस? वर्षा, मी ठीक आहे. तू? मी पण मस्त आहे. मला वाटलं येते की नाही तू. वर्षा, यावं तर लागणार होतं. भेट होणार भेट होणार होती. मग बाकी काय म्हणतोस? मी म्हटलं, तुझ्याकडेच. वर्षा, भारी वाटतंय की खूप वर्षांनी भेटतोय. मी, मलाही भारी वाटतंय की खूप वर्षांनी वर्षाला भेटतोय. वर्षा, चल बसून बोलू. का जेवण करायचं आहे तुला? मी, तुझ्याबरोबर बोलून पोट भरलं माझं. वर्षा, हो का? फिल्मी बोलत आहेस हां. मी, असाच आहे, तुला माहीत आहे. वर्षा, हां माहीत आहे. आम्ही दोघे खुर्ची घेऊन एकमेकांसमोर बसलो. माझी नजर तिच्या चेहऱ्यावरून काही हटत नव्हती. वर्षा, हां ना, तुझं लग्न? मी, नाही केलं अजून. वर्षा, का? मी, तुझ्यासारखी नाही भेटली अजून. वर्षा, चल काहीतरीच. मी, अगं हो खरंच. वर्षा, हां. वर्षाला काहीतरी बोलायचं होतं, पण मनातून काही बोलत नव्हती. काही मिनिटं आम्ही शांत होतो. मी, का गं असं का शांत? वर्षा, काही नाही. मी, मला माहीत आहे तुला काहीतरी बोलायचं आहे, पण बोलत नाही. वर्षा, नाही तसं काही. मी, मला नाही का कळत? वर्षा, बोलायचं होतं पण बोलत नव्हती. मी, तुझं नीट चालू आहे ना सगळं? वर्षा, हां. मी, नवरा काय करतो आता? वर्षा, साखर कारखान्यात आहे. चांगलं आहे की? हां चांगलं. आम्ही जरा शांत बसलो. मग न राहवून वर्षा म्हणाली. वर्षा, एक बोलू का? मी, बोल ना. वर्षा, कधी कधी वाटतं की तुझ्याबरोबरच लग्न करायला हवं होतं. मी, हो?
आजही तू माझा विचार करतेस? वर्षा: हां. येतो कधी कधी तुझा विचार. मी: का गं, नवरा त्रास देतो काय? वर्षा: तसं काही नाही. मी: पण काय? वर्षा: जाऊ दे, जे आहे ते चालू द्यायचं. मी: अगं बोल ना, तुला माहीत आहे ना सगळे माझ्यापाशी मनमोकळं करतात आणि मला सगळ्यांची मदत करायला आवडते. वर्षा: आता काय मदत? मी: सांग तर तू. वर्षा: माझ्या सासरी सगळं चांगलं आहे पण माझं मानसिक सुख नाही. मी: आर्थिक आहे, मानसिक आणि. वर्षा: आणि काय? मी: मानसिक आणि शारीरिक सुख नाही तुला? वर्षा: हां. मी: तुझ्या घरचे त्रास देतात काय? वर्षा: तसं नाही पण. नवरा वेळ देत नाही. वर्षा: हां. म्हणजे जास्त बोलणं होत नाही. मला मनातलं सांगता येत नाही. मी तिला आता सरळ सरळ बोललो म्हणालो आणि मीही सरळ सरळ बोलायला लागलो. मी आहे ना, वाटेल तेव्हा मला कॉल करत जा आणि मनमोकळं बोलत जा. आणि राहिला प्रश्न तुझ्या शारीरिकचा तर नवरा आहेच. वर्षा: हे बघ रवी, काय आहे ना, नवरा नाही बोलला तरी चालतो पण समाधान देत राहिला पाहिजे. तुला एवढं खुलून सांगत आहे कारण तू समजदार आहे पहिल्यापासून. मी तिचा हात हातात हात घेतला आणि म्हणालो, मी तुला पाहिजे तेव्हा अन पाहिजे ती मदत मागत जा, सांगत जा. तुझ्यासाठी माझ्या मनात आजही जागा आहे अन राहील, हे तुला माहीत आहे. कोणी आलं तरी तुझी जागा नाही कोण घेणार. कारण पहिलं आणि सच्चा वाला प्यार आहेस तू. जसं आजही तुला माझी आठवण येते. वर्षा: हां. आमचं बोलणं चालू होतं आणि जेवण करायला बोलवायला मित्र आला. आम्ही जेवण केलं. जेवणानंतर सांस्कृतिक कार्यक्रम चालू होणार होता. जेवण करून आम्ही बसलो. कार्यक्रम चालू झाला. मी तिच्याकडे आणि ती माझ्याकडे पाहत होती.
थोड्या वेळाने तिने मला टेक्स्ट मेसेज केला की बाहेर चल, थोडं बोलायचं आहे. ती बाहेर गेली. मी तिच्या मागे बाहेर गेलो. ती एका कोपऱ्यात थांबली होती. कोपरा असा होता की जिथे कोणी पाहणार नाही. मी पण तिथं गेलो. मी, बोल ना. तिने माझ्या हाताला पकडलं. मी लगेच अंदाज घेतला आणि तिला धरून. आता जे तुम्ही ऐकणार आहे ते ऐका. तुमच्या मनात जे आहे ते सगळं काय झालं. आम्हाला जे करायचं होतं ते केलं. कोपऱ्यात आमचं हे चालू होतं आणि मध्येच जोरात टाळ्या वाजू लागल्या. आम्ही भानावर आलो. आम्ही आमची सगळी क्रिया थांबवली. ती माझ्याकडे पाहत स्वतःला नीट करत होती. तिला मी एकच वाक्य बोललो, तुझ्याविषयी माझ्या मनात जागा होती ती अजून मोठी झाली. वर्षा मला टच करत म्हणाली, कळलं मला किती मोठी जागा झाली ते. आम्ही कार्यक्रमात येऊन बसलो. परत मी तिला मेसेज केला की जायचं का बाहेर, तर ती म्हणाली की कार्यक्रम होऊन दे, मग बघू. मग चार वाजता कार्यक्रम संपला. आम्ही दोघांनी एकत्र खूप फोटो काढले. आम्ही बोलायला बसणार तेवढ्यात तिला एक मैत्रीण म्हणाली की मी निघाली आहे, येते का तू? हा म्हणाली आणि मला म्हणाली की मी मेसेज करते. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, असला मूड ऑफ झाला काय सांगू. मी पण माझ्या घरी आलो, फ्रेश होऊन बसलो. मी तिच्या मेसेजची वाट पाहत होतो, पण मेसेज काय येत नव्हता. रात्री साडेआठ वाजता तिचा मेसेज आला. आमचं मेसेजवर काय बोलणं झालं ते खाली सांगत आहे. वर्षा, हाय. मी, हाय. झालं का जेवण? वर्षा, हां झालं. आणि तुझं? मी, हां झालं माझं. मी वाट पाहत होतो तुझ्या मेसेजची, मला वाटलं विसरलीस. वर्षा, अरे घरी आल्यावर काम होतं. मी, ओके. मग किती दिवस आहेस तू घरी? वर्षा, उद्या जाणार होती, पण आता थांबणार आहे दोन दिवस.
मी: हां, अचानक काय झालं दुपारी? वर्षा: तुला नाही का माहीत? मी: कसं वाटलं तुला दुपारी? वर्षा: मस्त. मी: बिनधास्त बोल गं. वर्षा: रवी, मी खरं सांगते, त्या गोष्टीसाठी मी खूप एक्साईट असते पण नवरा जातो नाईट शिफ्टला, तर रात्री काय होत नाही आणि दिवसा झोपा काढतो. मी: मग करतच नाही का तो? वर्षा: करतो पण. मी: पण काय? म्हणजे तो त्याचं पाणी काढून परत झोपतो. वर्षा: हा असाच करतो. मला नव्हतंही सांगायचं आणि काय करायचं आले ते दिवस पुढे ढकलत होते पण तू समोर दिसला आणि राहवलं नाही. मी: मग फक्त आज झालं त्यावर खुश आहे की भेटून करायचं काय अजून? वर्षा: म्हणून तर अजून दोन दिवस राहायला ठरवलं आहे. मी: मग कुठे? वर्षा: त्याचं नियोजन तू कर. मी: करतो ना, पण तुला काय काय करायला आवडेल? वर्षा: ते काय सांगून करतात का? मी: तू तुझ्या वस्तीवरून गावात कशी येशील? वर्षा: मी येते बरोबर. मी: बरं, मी करतो नियोजन. मला एकदा तुझं ते दाखव ना व्हिडिओ कॉलवर. वर्षा: नालायक, जे काय ते उद्या. मी: बरं. करतो उद्याचं नियोजन आणि तुला मेसेज करून ठेवतो. वर्षा: okay. Me: I love you. तिने पण I love you म्हटलं. असं बोलून आम्ही थांबलो. आता माझ्या डोक्यात चालू होतं की हिला कुठे आणि कसं नेऊन तुझ्या जे मनात आहे ते करायचं. मग मला सुचलं की आमच्या गावापासून आठ नऊ किलोमीटरवर एक शेती आहे. तिथे एक मांडव बांधला होता. माझ्या गावाचं नाव नाही सांगणार. तिथं कोणीच येत नाही, तिथं सेफ राहील. कोणी जास्त येत नाही ना? नाही. मी तिला मेसेज करून ठेवला की सकाळी साडेआठ पर्यंत गावात ये, मग जाऊ. आणि मी झोपून घेतलं. सकाळी उठल्यावर मोबाईल पाहिला, तिचा मेसेज होता की येतेय मी. आवरलं आणि गावात येऊन थांबलो. ती बरोबर साडेआठला गावात आली आणि मला कॉल केला. वर्षा: कुठे आहेस?
बसस्टॉपला आहे. वर्षा, मी सरकारी दवाखान्यापाशी आहे. मी आलोच. मी तिथं गेलो. तिने पिवळी साडी घातली होती. चोपून त्यात ती उठून दिसत होती. तिला गाडीवर बसवलं आणि निघालो. मी, घरी काय सांगितलं? वर्षा, मैत्रिणीच्या घरी तिला भेटायला चालले आहे. तिला मुलगा झाला आहे म्हणून. मी, मी अजून नाही ना काही विचारलं घरच्यांनी? वर्षा, नाही. घरी फक्त आहे बाबा आणि भाऊ. तहसील कार्यालयात गेले आहे. काहीतरी शेताचं काम आहे. आम्ही बोलत निघालो. जाताना आम्ही चाळेही केले. आम्ही मांडववर आलो. मी आणि वर्षा मांडववर बसलो. तिने तिचा स्कार्फ काढला. हलकासा मेकअप तिने केला होता. खूपच सुंदर दिसत होती. थोडा श्वास तिने घेतला आणि माझ्या डोक्याला पकडून मला. तुमच्या मनात माझ्या मनात आहे ते आम्ही करायला सुरुवात केली. मित्रांनो. खूप मजा केली, खूप मस्ती केली. तुमच्या मनात आहे ते बी केलं. मग आम्ही पुढे. मी, किती मऊ आणि मस्त आहे गं तुझ्या. वर्षा, हां दाब. वर्षा, हां दाब जोरात, तुझेच आहेत. आता वर्षा खूप गरम झाली होती. मी, का गं, काय झालं? वर्षा, हे सुख मी अनुभवलं नाही आहे रे. खूप भारी वाटतंय, अंगात करंट येतंय नुसतं. मी, तुझा नवरा करत नाही का? वर्षा, नाही ना रवी. हे सगळं ना करत हे सगळं नाही करत. तो फक्त कपडे काढून त्याचं अवजार सरळ टाकतो आणि गळालं की निघून जातो. मी, काळजी नको करू वर्षा. आज मी तुला एक टोकावर नेऊन ऑर्गॅझम देईन. एवढं बोलून मी तिची. वर्षा जोरजोरात ओरडू लागली. पूर्ण वेडी झाली होती. आता अंतिम टोकावर पोहोचली. तिने माझं डोकं पकडलं आणि दाबू लागली आणि जोरजोरात ओरडू लागली.
वर्षाचं बाहेर आलं. माझ्या तोंडाला तिचं सगळं पाणी लागलं. एकदम खारट खारट. मी माझं तोंड पुसलं आणि तिच्या बाजूला पडलो. मी, एवढी का सरप्राईज होतेस? नव नवऱ्याचा बघितला नाहीस का? वर्षा, अरे त्याचा एवढा नाही आणि एवढा बिग पण नाही, नरम आहे. वर्षा म्हणाली, आता नाही राहवत ना प्लीज. वर्षा आता रंगात येऊ लागली. तिला मज्जा येऊ लागली. हे ऐकून मी अजून जोशमध्ये आलो. मी पण जोरजोरात कचाकच केले. नवरा नाही करत रे, त्याचं अवजार एवढं कडक नाही होतं. खूप मजा येतेय. मी, घे वर्षा, घे, किती वेळा तुला आठ आठवून हलवलंय, आज चान्स मिळाला आहे, नाही सोडत आज तुला. गळ्यात मंगळसूत्र आणि हातात बांगड्या बघून अजून कचाकच चढत होता. पूर्ण मांडवावर आवाज येत होता. वर्षा थांबली आणि म्हणाली, रवी मजा येत आहे. माझं लई जवळ आलं आहे. जोरजोरात कर. मी, उभी राहती का? वर्षा, उभी नाही राहत. मी, बरं. मी आता माझं पाणी काढतोय. वर्षा, थांब मी हलवून देते. मी, तुला हलवताही येतं? तिने मला झोपायला लावलं. तिच्या कपड्याने माझे अवजार पुसला आणि हलवायला लागली. नजरेत नजर घालून सुंदर स्माईल देत हलवत होती. लगेच पाणी माझं पाणी वर उडालं. शेवटचा थेंब पडेपर्यंत तिने माझा अवजार हलवला. मी पण लई दिवसांनी मोकळं झालो. मी, कसं वाटलं गं तुला बेबी? वर्षा, तुझ्या ह्या बेबीला बेबी नुसता नसता तर तुझ्यापाशी राहिली असती, एवढं भारी करतोस तू. मी, थोड्या वेळाने परत करू? वर्षा, चालेल ना मला. नाही आता आत घातलं तरी चालेल. पण मी, नक्कीच गं. असंच आम्ही बराच वेळ बोललो. नंतर सकाळी नऊ ते सायंकाळी साडेपाचपर्यंत आम्ही तीन वेळा पाणी काढलं. तर मित्रांनो, ही होती रवीची कथा. मित्रांनो, तुमच्या एखाद्याशी कोणाची स्टोरी असेल तर मला कमेंट करा.
कथा कशी वाटली ते मला नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट स्टोरीमध्ये.